EduMarathi चॅनलच्या व्ह्युअर्सना सप्रेम असा नमस्कार. विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट येत आहे, ती म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आता मराठी विज्ञान परिषदेतर्फे राज्यस्तरीय विज्ञान निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. संपूर्ण अपडेट काय आहे, कोण यामध्ये सहभागी होऊ शकतो, स्पर्धेचे विषय नेमके काय आहेत, त्याचप्रमाणे स्पर्धेची फीस किती आहे, तसेच स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचे आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. विज्ञान लेखनाला प्रोत्साहन तसेच विज्ञान व्यक्त करण्यासाठी मराठी भाषा समृद्ध करण्याच्या उद्देशाने मराठी विज्ञान परिषदेतर्फे राज्यस्तरीय विज्ञान निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. ही स्पर्धा दोन गटात होणार आहे, म्हणजेच विज्ञान लेखनाला वाव मिळावा तसेच त्यामुळे मराठी भाषेचंही संवर्धन व्हावे हे दुहेरी हेतूने ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. इयत्ता बारावीपर्यंत विद्यार्थी गटासाठी मोबाईलपासून मो-, मैदानाकडे हा पहिला विषय आहे. तसेच खुल्या गटाकरता, खुल्या गटाकरता म्हणजे बारावीपर्यंतचे जे विद्यार्थी आहे, विद्यार्थी दशेतील लोकांसाठी मोबाईलपासून मैदानाकडे हा विषय आहे. तसेच खुल्या गटाकरता, खुल्या गटाकरता म्हणजे जे विद्यार्थी नाहीत असे नागरिक सुद्धा यामध्ये सहभागी होऊ शकतात. त्यांच्यासाठीचा जो विषय आहे तो आहे देहदान आणि अवयवदान हे विषय ठेवण्यात आलेले आहे. निबंधासाठीची जी शब्दमर्यादा आहे ती एक हजार पाचशे ते दोन हजार शब्द असे असून या स्पर्धेत मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग व रत्नागिरी या जिल्ह्यातील स्पर्धकच सहभागी होऊ शकतात. म्हणजेच कोकण रिजन व तुमचं मुंबई प्रदेश याच्यासाठी ही स्पर्धा राखीव असणार आहे. इतर विभागांसाठी ही स्पर्धा नसणार आहे. स्पर्धकांनी आपले निबंध डॉक्टर विराज चापके, कोषाध्यक्ष, मराठी विज्ञान परिषद रत्नागिरी विभागाद्वारा वनस्पती शास्त्र विभाग, गोगटे जोगळेकर महाविद्यालय स्वायत्त, रत्नागिरी चार एक पाच सहा एक दोन या पत्त्यावर पाठवावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. स्पर्धा ही विनाशुल्क असून विभागीय स्तरावरील विद्यार्थ्यांना तसेच विजेत्यांना पारितोषिके देण्यात येणार आहे. अधिक माहितीकरता उमेश संकपाळ, कार्यवाह, मराठी विज्ञान परिषद रत्नागिरी विभागाद्वारा संपर्क करण्यास सांगण्यात आलेला आहे. तसेच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी व खुल्या गटातील सर्व नागरिकांनी यामध्ये सहभाग नोंदवावा असे आवाहन गोगटे जोगळेकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मंग मकरंद साखळकर यांनी केले आहे. बघा, अत्यंत अशी चांगली स्पर्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. याची जी शेवटची तारीख आहे ती तीस सप्टेंबरपर्यंत असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी व खुल्या गटामध्ये इतर नागरिकांनी देखील सहभागी व्हावे असे आम्ही देखील आवाहन करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला आता सबस्क्राईब करा व प्लेलिस्टला अवश्य व्हिजिट करा, कारण की तिथे तुमच्या उपयोगाचे खूप सारे व्हिडिओ आहेत. धन्यवाद.